नमस्कार, Varsha's Kitchen Marathi तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज आपण कोथिंबीरपासून घरच्यांसाठी मस्त असा चवदार पोटभरीचा नाश्ता बनवणार आहोत. बऱ्याच वेळा सकाळच्या वेळेस नाश्त्याला काय बनवावं सुचत नाही, मग जर घरात कोथिंबीर असेल तर हा झटपट नाश्ता तुम्ही नक्कीच बनवू शकता. इथे मी कोथिंबीर घेतली, स्वच्छ साफ करून घेतली, स्वच्छ धुवून चाळणीवर निथळत ठेवली. तोपर्यंत इथे आपण छोटंसं वाटण बनवून घेऊया. त्यासाठी इथे मी खलबत्ता घेतला, तीन ते चार इथे मी हिरव्या मिरच्या घेतल्या, तीन ते चार इथे लसण पाकळ्या घेतल्या, एक चमच इथे आपल्याला जिरं घालायचं, थोडासा कोथिंबीर घेतला आणि मस्त इथे आपल्याला बारीक असा ठेचा बनवून घ्यायचा आहे. असं खलबत्त्यामध्ये ठेचून घेतल्याने ठेचा हा फार आपला चवदार होतो. इथे आपला ठेचा बनवून झालेला आहे आणि साईडला आपण कोथिंबीर ठेवलेली होती ती सुद्धा यातील संपूर्ण पाणी निघून गेलेलं आहे. आता हा कोथिंबीर इथे आपल्याला बारीक असा कट करून घ्यायचा आहे. तर त्यासाठी इथे मी एक चॉपिंग बोर्ड घेतलं, धुवून घेतलेला पाणी निथळून घेतलेला कोथिंबीर इथे आपल्याला बारीक असा कट करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने इथे मी संपूर्ण कोथिंबीर मस्त असा बारीक कट करून घेतलेला. असं बारीक कट करून घेतल्याने आपले जे थालीपीठ बनवणार आहोत ते व्यवस्थित असे थापले जातात. तर इथे आपला संपूर्ण कोथिंबीर मस्त असा बारीक कट करून झालेला आहे. आता आपण साईडला ठेवूया. आता आपण इथे पीठ मळून घेऊया. तर त्यासाठी इथे मी एक मोठं भांडं घेतलेलं आहे. यामध्ये आता आपल्याला एक कप इथे मी ज्वारीचं पीठ घेतलेलं ते आपल्याला यामध्ये घालायचं. त्यानंतर त्याच कपने अगदी पाव कप इथे मी बेसन पीठ घेतलेलं. चम्मचने जर मोजून घेतलं तर दोन ते तीन चम्मच इथे आपल्याला बेसन घालायचं. बेसन घातल्यानंतर दोन चम्मच इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. हे ऑप्शनल आहे, जर तुम्हाला आवडत असेल तर घालायचं, नाही घातलं तरी चालेल. तुम्ही या जागी बाजरीचं पीठ किंवा मग तांदळाचं पीठ सुद्धा तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. त्यानंतर एक कांदा इथे मी बारीक कट करून घातलेला, अर्धा टोमॅटो इथे मी बारीक असं कट करून घातलेलं. त्यानंतर जो ठेचा आपण सुरुवातीला बनवून घेतलेला आहे हिरवी मिरची, जिरं, लसणाचा, तो संपूर्ण ठेचा आपल्याला यामध्ये घालायचा. चवीनुसार यामध्ये मी मीठ घालतीये. त्यानंतर दोन चम्मच इथे आपल्याला पांढरे तीळ घालायचे. तीळ घातल्यानंतर थोडासा ओवा मी हातावर छान असा क्रश करून घालते. असं क्रश करून घातल्याने मस्त छान त्याचा फ्लेवर यामध्ये उतरतो. ओवा घातल्यानंतर इथे मी जो कोथिंबीर आपण बारीक असा कट करून घेतलेला होता तो मी इथे मोजून घेतला. एक कप असा दाबून इथे मी कप भरून कोथिंबीर यामध्ये मी घातलेला आहे. तुम्ही यामध्ये थोडंसं रंगासाठी चिमूटभर हळद जरी घातली तरी चालेल. आता हे संपूर्ण साहित्य आपल्याला सुरुवातीला मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी न घालता सुरुवातीला मी हे संपूर्ण साहित्य छान असं मिक्स करून घेतलेलं. त्यानंतर अगदी थोडं थोडं पाणी घालून इथे आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. पाणी हे आपल्याला एकदम घालायचं नाही, अगदी थोडं थोडं करून इथे आपल्याला पाणी घालायचं आहे. तर इथे आपल्याला अगदी आपण कणिक मळतो त्या पद्धतीने इथे आपल्याला संपूर्ण पीठ मळून घ्यायचं आहे. तर इथे आपलं संपूर्ण पीठ मळून झालेलं आहे. मस्त त्याचा सॉफ्ट असा गोळा इथे तयार झालेला आहे. आता यावर आपल्याला थोडंसं तेल घालायचं आणि तेल लावून मस्त हा गोळा आपल्याला परत एकदम छान असा मऊसूद करून घ्यायचा आहे.
तर परत एकदा मी हा गोळा मस्त असा मौसूद करून घेते. इथे आपलं पीठ मळून झालेलं आहे. आता यावर मी झाकण ठेवते आणि पाच मिनिट हे पीठ आपल्याला साईडला ठेवायचं आहे, म्हणजे पीठ हे आपलं छान असं मुरेल. एक पाच मिनिट झालेलं आहे, पीठसुद्धा छान आपलं इथे मुरलेलं आहे. आता आपण थालीपीठ करायला घेऊया. तर त्यासाठी इथे मी पोळपाट घेतलेला आहे. त्यावर इथे आपल्याला एखादा सुती कॉटनचा रुमाल किंवा मग एखादा कपडा ठेवायचा. त्यावर सुरुवातीला इथे आपल्याला असं पाणी लावून घ्यायचं. आता जे पीठ आपण मळून घेतलेलं त्यातील छोटासा असा गोळा घ्यायचा, हातावर छान त्याला मऊसूद गोल आकार करून घ्यायचा आणि अशा पद्धतीने इथे आपल्याला थालीपीठ थापून घ्यायचे आहे. पीठ जर हाताला चिपकत असेल किंवा व्यवस्थित थापल्या जात नसेल तर थोडासा पाण्याचा हात घ्यायचा आणि थालीपीठ इथे थापून घ्यायचं आहे. जास्त पातळही नाही, जाडही नाही, मध्यम आकारात इथे मी संपूर्ण थालीपीठ थापून घेतलेले. आता यावर त्याला असे छोटे छोटे होल बनवून घ्यायचे, म्हणजे भाजताना व्यवस्थित आपले थालीपीठ भाजल्या जाईल. थालीपीठ थापून झाल्यानंतर यावर मी थोडेसे पांढरे तीळ असे लावून घेते. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला जर आवडत असेल तर लावायचे, नाही घातले तरी चालेल. थोडेसे तीळ यावर मी टाकून घेते, थोडेसे हाताने असे स्प्रेड करून घेते. त्यानंतर साईडला मी पॅनसुद्धा गरम करायला ठेवलेला होता, त्यावर थोडंसं तेल आपल्याला ग्रीस करून घ्यायचं. आता जे थालीपीठ आपण थापून घेतलेलं आहे ते अशा पद्धतीने संपूर्ण थालीपीठ आपल्याला तव्यावर टाकून घ्यायचं आहे. अगदी सहज असा हा थालीपीठ तव्यावर टाकला जातो. नंतर जे होल आहे आपण बनवून घेतले त्यावर आपल्याला असं थोडं थोडं तेल किंवा मग तुम्हाला आवडत असेल तर तूप घालून घ्यायचं. गॅस इथे आपल्याला कमी ते मध्यमच ठेवायचा आणि कमी ते मध्यम गॅसवर हे थालीपीठ इथे आपल्याला भाजून घ्यायचे आहे. दोन ते तीन मिनिटांनंतर हे थालीपीठ मी अशा पद्धतीने उलटून घेतले. आता दुसऱ्या बाजूने सुद्धा हे थालीपीठ आपल्याला मस्त असे भाजून घ्यायचे आहे. तो थोडंसं तेल किंवा तूप लावून हे थालीपीठ आपल्याला मस्त असे अलटून पलटून खमंग खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. तर तुम्ही बघू शकता मस्त इथे आपले थालीपीठ भाजून झालेलं आहे, मस्त त्याला कलरसुद्धा आलेला आहे. आता हे थालीपीठ एखाद्या जाळीवर आपल्याला काढून घ्यायचं आहे. असं जाळीवर काढून घेतल्याने थालीपीठ हे आपलं वाफ धरणार नाही, ते खालून ओलसर होणार नाही, म्हणून असं थालीपीठ एखाद्या जाळीवरतीच काढून घ्यायचं. त्यानंतर इथे मी तुम्हाला दुसरं सुद्धा थालीपीठ बनवून दाखवते. जो कॉटनचा रुमाल आपण घेतलेला तो ओला करून घ्यायचा. जे पीठ आपण मळून घेतलं त्यातील छोटासा गोळा घ्यायचा आणि अशा पद्धतीने इथे आपल्याला थालीपीठ थापून घ्यायचं आहे. तर इथे मी मध्यम आकारात मस्त असं थालीपीठ थापून घेतलेलं. हे जर आपण थोडंसं जाड थापलं तर ते मग थोडंसं कच्चं राहण्याची शक्यता असते, म्हणून थोडंसं जास्त पातळही नाही, जास्त जाडही नाही, मध्यम आकारात इथे आपल्याला थालीपीठ थापून घ्यायचं. छान त्याला छोटे छोटे होल बनवून घ्यायचे, थोडेसे तीळ यावर स्प्रेड करून घ्यायचे, म्हणजे असे खाताना सुद्धा हे थालीपीठ चवदार लागतात. त्यानंतर जो तवा आपण गरम करायला ठेवलेला आहे त्यावर असं हे थालीपीठ टाकून घ्यायचं आणि थोडंसं तेल किंवा तूप लावून हे थालीपीठसुद्धा आपल्याला मस्त असं अलटून पलटून खमंग खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने इथे मी संपूर्ण थालीपीठ बनवून घेतलेले आहेत. बऱ्याच वेळा काय असतं ना, आपल्याला सकाळी उठायला उशीर होतो, मग नाश्त्याला काय बनवावं हे सुचत नाही. मग घरात जर असा थोडा जरी कोथिंबीर असला तर तुम्ही अशा पद्धतीने त्याचे थालीपीठ नक्कीच बनवू शकता. चवीला इतके छान लागतात ना, भन्नाट लागतात. तुम्ही जर एकदा हा नाश्ता बनवला ना तर घरातले सगळेच तुम्हाला नेहमी अशाच पद्धतीने थालीपीठ बनवायला लागतील, एवढे हे चवदार होतात. कुठलीच पूर्वतयारी करावी लागत नाही किंवा कुठलीच झंझट न करता अगदी साध्या सोप्या पद्धतीत झटपट होणारा हा नाश्ता इथे तयार होतो. तर इथे मी हा संपूर्ण थालीपीठ अशाच पद्धतीने मस्त असे खमंग भाजून घेतले आणि भाजून घेतल्यानंतर असे हे जाळीवरती काढून घेतलेले.
तर मस्त इथे आपला चवदार असा कोथिंबीरीचे थालीपीठ तयार झालेले आहे. हे थालीपीठ तुम्ही चटणी किंवा मग असे दह्यासोबत जरी खाल्ले तरी अप्रतिम असे लागतात. यामध्ये आपण ज्वारीच्या पिठाचा वापर केलेला आहे. ज्वारीचं पीठ हे वजन कमी करण्यासाठी भरपूर असं उपयोगात पडतं. तुम्ही जर वजन कमी करण्याचा विचार करत असाल तर संध्याकाळच्या जेवणासाठी किंवा मग सकाळच्या नाश्त्यासाठी असे कोथिंबीरचे पराठे आणि दह्याचा सुद्धा तुम्ही असा नाश्ता बनवू शकता. तर मस्त इथे आपले चवदार कोथिंबीरचे धपाटे किंवा मग थालीपीठ तयार झालेले आहे, चवदार झालेले आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही एकदा हा नाश्ता नक्की करून बघा. रेसिपी कशी वाटली ते नक्की मला कमेंट्समध्ये सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि हो, तुम्ही आत्तापर्यंत Varsha's Kitchen Marathila subscribe केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर चला भेटूया अशा एका छान साध्या सोप्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.